पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष संघटनांची विचारधारा मानणारी अत्याचार विरोधी कृती समिती अर्थातच एव्हीकेच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देत आहोत. अत्यंत गंभीर विषय आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आदिवासी दलित महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. आमचा आदिवासी बांधव चिखले नावाचा आमचा हर्सुलचा बांधव, त्याची मुलगी दोन महिन्यापासून बेपत्ता आहे. वेळोवेळी हर्सुल पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज केलेला आहे, एस पी साहेबांना अर्ज केलेला आहे, महिला सुरक्षेला अर्ज दिलेला आहे, सायबर कॅफे सायबर क्राईमला त्यांनी अर्ज दिलेला आहे, परंतु मुलगी सापडत नाहीये. आरोपी अत्यंत गुंड प्रवृत्तीचा मुजोर असा आरोपी आहे. दलित आदिवासी आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये वाढ झालेली आहे. आम्हाला संशय असा आहे की पोलीस अधिकारी, पोलीस प्रशासन देखील त्यांना मदत करतंय की काय. जर या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये दलित आदिवासी आणि महिलांना न्यायच मिळणार नसेल तर आम्ही काय भूमिका घ्यायची? दोन महिन्यापासून सरकारी दरबारी पोलिसांकडे चक्कर मारूनही त्या माणसाची मुलगी सापडत नाहीये. मुलगी सज्ञान नाहीये, मुलगी अज्ञान आहे. मुलीवर अत्याचार झालेले आहेत. मुलीच्या जीवाचं बरं वाईट देखील झाल्याची शक्यता तिच्या आई वडील या ठिकाणी व्यक्त करतायत. मग प्रशासन का झोपलेलं आहे का? आज ते आमच्याकडे आलेलं आहे. अत्यंत दुःखद अशी घटना आहे. पोलीस प्रशासनाने ताबडतोब त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे, एस पी साहेबांनी त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे. आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आज विनंती करणार आहोत, जर आमची मुलगी सापडली नाही, आरोपीला जर अटक झाली नाही, ती मुलगी जर सुरक्षित आमच्या ताब्यात दिली नाही, तर तमाम पुरोगामी परिवर्तनवादी डाव्या समाजवादी रिपब्लिकन आंबेडकरवादी पक्ष संघटनांच्या वतीनं नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदारपणे उग्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल आणि होणाऱ्या सगळ्या परिणामाला हे शासन जबाबदार राहणार आहे, प्रशासन जबाबदार राहणार याची देखील नोंद घेतली पाहिजे. मुलगी ही आदिवासी आहे, मुलगी ही अज्ञान आहे, मुलगा हा सवर्ण आहे, मुलगा हा गुंड प्रवृत्तीचा आहे, त्यामुळे त्याच्यावर पोस्को कार कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे, अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ते दाखल करायचे नाहीयेत म्हणून आमचा आमचा संशय आहे, आमचा आरोप आहे. पोलीस प्रशासन त्याला पाठीशी घालताय आणि म्हणून पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो समितीच्या वतीनं आणि पोलीस प्रशासनाला आम्ही हा इशारा देतो, दोन दिवसांच्या आत जर त्या आरोपीला अटक झाला नाही, आमची मुलगी जर या ठिकाणी सापडली नाही, तर तुमच्या विरोधामध्ये नाशिक जिल्हाभर उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. होणाऱ्या कोणत्याही परिणामाला तुमचं पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन जबाबदार राहील याची आपण नोंद घ्यावी.